नमस्कार, जय महाराष्ट्र सर्वांना. मी आबासाहेब लांडे, शिवसेना तालुका प्रमुख मंगळवेढा तथा एकशे दहा लक्ष्मीदहिवडी पंचायत समिती गणाचा शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्याने आज मी तुमच्यासमोर माहिती देण्यासाठी बसलो आहे. एकशे दहा लक्ष्मीदहिवडी पंचायत समिती गणात माननीय पक्षप्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब अनाथाचे नाथ यांचा आशीर्वाद घेऊन यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी मी आज आपल्यासमोर धनुष्यबाण चिन्ह घेऊन निवडणुकीच्या मैदानात उभा आहे. सर्वप्रथम मतदारसंघातील समस्या, पंचायत समिती सदस्याचं कर्तव्य काय, कार्य काय, ह्या समोरल्या उमेदवाराला न सांगता बाकीच्या गोष्टीच लोकांसमोर प्रेझेंट करून मतदारांना डिस्टर्ब करण्याचं काम चालू आहे. मागील चार पाच वर्षात प्रशासक असल्यामुळं प्रशासनामार्फत काही <clears throat> लोकप्रतिनिधी असतील किंवा काही विरोधकांनी लोकांच्या कामावर दबाव टाकून कामं न करता किंवा कामं न होऊ देता आमच्याकडे आला तरच तुमचं काम होईल ही मानसिकता धरून सध्या प्रशासन चालू आहे. एकतर्फी प्रशासनाचं काम चालू आहे. माझ्या मतदारसंघातील लोकांचे एक घरकुलची बिल असतील, रोजगार हमीचे विहिरी, एक गेल्या एक वर्षापासून जवळ पंधराशे ते सोळाशे विहिरीचे वर्क ऑर्डर झाला असून त्यातील अद्याप एकाही विहिरीचं काम चालू नाही. हे कोणाच्या मानसिकतेमुळं किंवा कोणाच्या अनास्था वागण्यामुळं होत आहे ह्याची सर्व नागरिकांनी दखल घ्यावी. इथून पुढल्या काळात मी जर आपला प्रतिनिधित्व कर प्रतिनिधित्व करण्यासाठी जर सभागृहात गेलो, पंचायत समितीत जर गेलो तर एक सक्षम विरोधक म्हणून मी माझं मत तुमच्या बाजूने ठामपणे उभा राहून सर्व प्रश्न मार्गी लागण्यासाठी जे काय करता येईल, शिंदे साहेबाकडून काय मदत असेल, राज्याचे रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले साहेब असतील, शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब, आज तालुक्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षणाचा प्रश्न भेडसावत प्रत्येक शाळेत शिक्षकाची कमतरता आहे. प्राथमिक शा शाळेत काय शिक्षक राजकीय दबाव म्हणजे राजकीय स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी नोकरीचं सोडून राजकारणात सक्रिय होऊन समाजाला डिस्टर्ब करण्याचं काम करत असेल तर त्यांना आळा घालण्यासाठी ह्या निवडणुकीत तुम्ही माझं चिन्ह आहे धनुष्यबाण अनुक्रमांक तीन, त्याच्या समोरील बटन दाबून मला विजयी करावं ही विनंती.
आपण अ, लक्ष्मीदहिवडी पंचायत समिती गणामध्ये अ, सध्या अन अनेक दिवसापासून गाव भेट दौरा करत असताना अ, या मतदारसंघामध्ये आपल्याला प्रामुख्याने कोणत्या समस्या जाणवल्या?
हो सर, आता असं आहे, सर्वप्रथम जे घरकुलच्या बाबतीत जी सिस्टीम अपडेट नवीन झालेली आहे ते प्रशासन लोकांना किंवा लाभार्थ्यांना योग्य माहिती देत नाही. त्याच्यामुळं लोकांची घरकुलची बिलं साधारण तीन चार महिन्यापासून लोकांची घरकुलची बिलं अदा झालेली नाहीत. विहिरीचे रोजगार हमीची घ घरकुलसाठी जे रोजगार हमीचं मस्टर आहे ते मस्टर भरलं जात नाही. विहिरीची कामं अद्याप पूर्ण नाहीत. आंधळगावसारख्या मोठ्या गावात विधानसभेत निवडणुका झाल्यापासून विहिरीची वर्क ऑर्डर झालेली विहिरी थांबवलेली आहेत.
कशामुळे थांबवले आहेत ह्याचं सामान्य लोकांनी किंवा जनतेने ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. सत्तेत कोण आहे, प्रशासन कोण चालवत आहे, ह्या गोष्टीचा सर्वांनी विचार करून निर्णय घ्यावा, ही माझी विनंती राहील.
शेतकऱ्यांना विहिरी तर मंजूर होतात, परंतु त्या विहिरी फक्त मजुरांकडूनच पाडल्या जाव्यात अशा शासनाचे निर्बंध आहेत. तर त्या संदर्भात आपण निवडून आल्यानंतर काय आवाज उठवणार आहात का?
राज्याचे रोजगार हमी मंत्री माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांच्याशी भेटून एक शिष्टमंडळ माझ्या मतदारसंघातील असेल, तालुक्यातील एक शिष्टमंडळ त्यांना घेऊन ज्या काही टेक्निकली अडचणी येतात किंवा लोकांना विहीर पाडताना ज्या काही गोष्टी अडचणीच्या आहेत त्या गोष्टी त्यांच्यासमोर ब बसवून त्यांना बोलून त्या कॅबिनेटमध्ये ठेवून त्याच्या संदर्भात काय आपणाला बदल करता येतील ह्या गोष्टी करण्याचा मी प्रामुख्याने प्रयत्न करेन.